2025, रात्रीचे 9 वाजून 3 मिनिट झालेले आहेत. आत्ता आपण आहोत पुणे अहिल्यानगर रस्त्यावरती. अहिल्यानगरकडून सरदवाडीला चहा घेऊन आता आपण पुढे निघालेलो आहोत. हा लाईव्ह त्या मानसिकतेच्या लोकांसाठी आहे की जे म्हणतात की एक्सप्रेसवेची गरज नाही आहे. आता फक्त बघत राहा तुम्ही, तरी थोडा 10, 15, 20 सेकंद कमी गेले असतील. काहीच बोलणार नाही मी आता, फक्त हा traffic jam बघा आणि सांगा फक्त की काय काय चूक आहे ह्या लोकांची, की ह्यांनी गाड्या घेतल्या किंवा फोर व्हीलर चालवतायत किंवा शनिवार रविवार ह्यांनी गावी आले, काय कारण आहे, काय चूक आहे ह्यांची, विचार करा तुम्हीच. आज काही लोक म्हणतायत नाही का की इकडं गरज नाहीये, तिकडं गरज नाहीये, असं आहे तसं आहे. एक लक्षात घ्या, सगळे ज्यावेळेस हायवे पूर्ण होतील तर तिथं पब्लिक व्हेकल युनिट्स PVU असं काहीतरी वर्ड आहे त्यांचा टेक्निकल. <clears throat> बघा हे लांबडं कंटेनर बघा रिकामा. हे गणपती बाप्पाचं दर्शन करा. सौरभ कदम म्हणतायत हाय सर. सौरभ शेठ हाय, धन्यवाद तुमचं. तुमच्या बगैर हा प्रवास शक्य झाला नसता, कारण ज्या प्रकारे जे काही इनपुट तुम्ही चॅनलला प्रोव्हाइड केलं त्याच्या आधारे आम्ही जनतेसमोर मार्गिका घेऊन येऊ शकलो. मित्रांनो, आम्ही एका शेतकरी कुटुंबातले आहोत. आम्हाला काय ह्या जगमगाटाशी काही देणं घेणं नाही आहे. एक्सप्रेसवे झाल्यानंतर तर सगळे यूट्यूबर दाखवतात. आम्ही एक्सप्रेसवे होण्या अगोदर त्या जमिनी धनदांडग्यांनी हडपू नये म्हणून आम्ही तुम्हाला इत्यंभूत माहिती देतो आणि असा नामोल्लेख न करता तुम्हाला सांगतो की बाबा तुमच्या सगळ्या नोंदी अद्ययावत ठेवा. बॅटरी 17% राहिलेली आहे. traffic jam निघणार नाही, पण एखाद्या वेळेस बॅटरी डाऊन होईल.
जर का बंद झालं तर समजून घ्या की बाबा बॅटरी डाऊन झालेली. इंडियन नमस्कार करतायत. राहुल आडे म्हणतायत, सर महागाव तालुक्यात डिमार्केशनच काम कधी चालू होईल? एक लक्षात घ्या, तांत्रिक गोष्टी आहेत. महागाव तालुका, यवतमाळ जिल्हा, तुम्ही राजपत्र स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्धीसाठी पाठपुरावा करा. आत्ता आपल्याला मुख्य दोन लेन सोडून खाली बघा खराब रस्त्यावरून पुढं मार्गक्रमण करावं लागत आहे. आत्ता आपण आहोत इकडं उजव्या बाजूला रांजणगाव MIDC आहे आणि हे ग्रामपंचायत हद्द आहे कारेगावची. लक्षात आलं का? फक्त तुम्ही एक